नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं काय, रेसिपी शूट करायला घेतली आणि लाईटच गेली आणि शिवाय धो धो पाऊससुद्धा पडला. पण मी ठरवलं होतं की ही रेसिपी जरी अंधारात मी शूट केली ना तरीसुद्धा आहे ना तुमच्यापर्यंत ही रेसिपी मला पोचवायचीच होती, म्हणून मी जशी आहे ना तशीच तुमच्यासोबत बघा शेअर केलेली आहे. पण खरं सांगते, ही रेसिपी मी घरामध्ये बनवली, कारभाऱ्यांना आणि सासूबाईंना इतकी आवडली. त्या तर मला म्हटल्या की ही असे जर उपवासाचे पदार्थ मिळणार असतील ना तर मी रोजच उपवास करेन. तर म्हटलं ठीक आहे. आणि याला साहित्य ना अगदी साधं आणि सोपं आहे. रेसिपी तर सुरुवात केलेलीच आहे मी, तरीसुद्धा करते. तर इथं ना मी शाबूचं तांदूळ आणि वरईचं तांदूळ आहे ना सेम प्रमाणामध्ये घेतलेले. गॅसवरती एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे आणि नॉनस्टिकच्या पॅनमध्ये हे चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे, पण याला डाग वगैरे पडू द्यायचा नाहीये. हाताला चांगला चटका बसायला सुरुवात झाली की एका डिशमध्ये काढून घ्यायचंय आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मग आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीकसर याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि दोन बॅचमध्ये हे वरई आणि शाबूचं तांदूळ मी काढून घेते. आणि बघा चांगली अगदी बारीकसर याची पावडर झालेली आहे. त्याच्यासाठी आहे ना वरई आणि शाबूचं तांदूळ पूर्णपणे थंड करून घ्या, नाहीतर मग काय होईल ना याचा थोडासा कोंडा निघल. आता जेवढं मी शाबूचं तांदूळ वरई घेतली होती ना तेवढाच गूळ घेतलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्हाला अगदी छो साधी पद्धत सांगते मी. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हे तिन्ही सुद्धा आहेत ना जिन्नस मिक्सरमध्येच काढून बारीकसर असं वाटून घ्यायचं. त्याच्यामुळे ना गूळ या पिठामध्ये चांगला मिक्स होतो, मिसळला जातो. याच्या गुठळ्या किंवा थोडेफार गुळाचे खडेसुद्धा अजिबात राहत नाहीत बघा. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि याला चाळत वगैरे बसायची गरज नाहीये. तर जेवढा आपण शाबू, वरई आणि गूळ घेतला होता ना तर त्याच्या डबल आपल्याला दूध लागणार आहे, कारण हे पीठ जे आहे ना आपल्याला थोडंसं फुगवून सुद्धा घ्यायचंय. तर इथं बघा पहिल्यांदा सुरुवातीला जरी तुम्हाला असं वाटलं आणि जरी बघा सुरुवातीला जरी दूध थोडंसं का होईना जास्त जरी पडलं ना तरी घाबरून जाऊ नका, कारण यामध्ये आपण शाबूचं तांदूळ घातलेलं आहे, वरई घातलेली आहे, ती आहे ना दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेते. आणि जितकं बघा शाबूचं तांदूळ आणि वरई दूध पिते ना तेवढीच आहे ना तितकीच मस्त जाळी आपल्या पॅनकेकला पडते. तर इथं बघा अगदी दहा मिनटं हे मिश्रण एका साईडला ठेवलं होतं आणि बघू शकताय मस्त घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याच्या गुठळ्या आहेत ना त्या मोडून घ्यायच्यात आणि यामध्ये ना परत आपल्याला दूध ॲड करायचंय. तर याच्या गुठळ्या मी मोडून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला तुमचा फीडबॅक नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा बरं का, कारण आता तशी ही नवरात्र चालू होणार आहे. नवरात्रीचे आपण अगदी वेगवेगळे अशी रेसिपी बघणार आहोत माझ्या चॅनलमध्ये. आणि इथं बघा चांगल्या अशा गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि यातलं जे थोडंसं दूध राहिलं होतं ना ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत चांगल्या गुठळ्या मोडून मोडूनच घ्यायच्यात. तर यामध्ये ना घालायचे थोडासा बघा चवीनुसार मीठ घालायचे. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं ना किंवा कुठलाही बघा गुळाचा पदार्थ असेल ना थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव खूप छान लागते. तर इथं मी काजू आणि पिस्ता बारीक असा कट करून घेतला होता. तुमच्याकडे जर बदाम असेल, मनुके असेल किंवा चारोळी असेल ना ती सुद्धा घालू शकता. मस्त खमंग असे हे पॅनकेक लागतात. आता हे मिश्रणमध्ये घातल्यानंतर यामध्ये ना थोडीशी वेलची आणि जायफळ पूड घातली. तर वेलची अर्धा चमचा आणि जायफळ पूड अर्धा चमचा घातलेले. चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि चांगलं बघा फेटून घ्यायचे. फेटून घेतल्यामुळे काय होतं ना यामध्ये हवा चांगली बसली जाते आणि शिवाय मिश्रण सुद्धा आहे ना चांगलं हलकं होतं. आता याला जाळी चांगली पडण्यासाठी ना इथं मी बेकिंग पावडर घातलेली. तुमच्याकडे जर खायचा सोडा असेल ना तो घातला तरीसुद्धा चालेल. आणि याच्यावरती थोडंसं दूध घालायचंय किंवा पाणीसुद्धा घालू शकता. जर बेकिंग सोडा बेकिंग पावडर जर नसेल ना तर खायचा इनो जर असतो ना तो घातला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय याला जाळी आणणं महत्त्वाचं आहे. तर हे बघा छान असं मिक्स करून घेतलंय आणि दोन ते तीन वेळा बघा लाईट गेली आणि त्याच्यामुळे ना इतका मूड ऑफ होत होता ना, असं वाटत होतं की रेसिपी शूटच करायला नको. तरीसुद्धा म्हटलं की नको, सगळं वाटून घाटून तर म्हटलं झालेलं आहे, फक्त भाजून घ्यायचंय आणि भाजून घेतलेलं काय आपल्या व्ह्युअर्सला कळणारच आहे. म्हणून म्हटलं जसं आहे ना तशीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथं मी आहे ना नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे आणि याच्यावरती ना थोडंसं दोन चमचे तुपाची धार घालून घेतलेली. जर तुम्हाला तुपावरती नसेल करायची ना तर तुम्ही आहे ना बटर किंवा मग आहे ना तेलावरती सुद्धा करू शकता. याच्यावरती ना आपल्याला घालायचे तसे छोटे छोटे पॅनकेक. जर तुमच्याकडे बघा पॅनकेकचा तवा असेल ना त्याच्यावर सुद्धा घालू शकता. तर माझ्याकडे तर काही नव्हता म्हणून म्हटलं आपला साधा डोशाचा जो पॅन होता ना त्याच्यावरच घालून घेते. तर डोशाच्या पॅनवरती करून सुद्धा आहे ना इतका कलर भारी आला ना या पॅनकेकला. आणि यामध्ये गूळ घातलेला होता तरीसुद्धा आहे ना हा पॅनकेक तव्याला चिकटलेला नाहीये किंवा याचे तुकडे वगैरे झालेले नाहीयेत. इतका मस्त आणि झटपट करून तयार होतो बरं का हा पॅनकेक. तुम्ही आहे ना ज्यांना कोणाला हा पॅनकेक खायला द्याल ना त्यांना असा वाटणारच नाही की हा उपवासाचा पा पॅनकेक आहे. आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत, त्याच्यामुळे ना इतका खमंग लागतो ना हा पॅनकेक. तुम्ही ज्यावेळेस बनवाल ना त्यावेळेस तुम्हालाच अनुभव येईल की हा पॅनकेक कसा झाला आहे तो. तर बघा, दोन एका बाजूने आहे ना अगदी अर्धा मिनटं चांगला भाजून घेतला आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो ठेवली. लो हीटवरच आहे ना हा पॅनकेक अगदी अर्धा मिनटं भाजून घ्यायचा आहे. चांगला भाजला जातो बघा. आणि दोन्ही साईडनं खमंग खरपूस असा भाजल्यानंतर याला कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे. तर तुमच्याकडं आहे ना कुठल्याही क्वालिटीचा बघा गूळ असू द्या, माझ्याकडं पिवळसर गूळ होता त्याच्यामुळे माझे हे पॅनकेक आहेत ना थोडेसे पिवळसर झालेले आहेत. तर असे हे गरमागरम पॅनकेक आपले तयार झालेले ते एका डिशमध्ये काढून घेते. आणि जसे आपण सर्व करतो ना आपले नॉर्मल पॅनकेक तसेच हे सर्व करायचेत. तर याच्यावरती तुम्ही आहे ना मधाची धारसुद्धा घालू शकता, नाहीतर मग आपलं ठरलेलंच आहे तूप आणि उपवासाला तसंही तूप चालतंच. तर वरतून मस्त असं तूप घालायचे आणि गरमागरम ज्याचा कोणाचा उपवास असेल ना त्यांना खायला द्यायचे. तुमची ना अक्षरशः तारीफ करतील आणि शिवाय हा पॅनकेक तू परत बनव पुढच्या उपवासाला असं सुद्धा तुम्हाला सांगतील. तर एक पॅनकेक तुम्हाला दाखवते. तर बघा, वरतून मस्त असा खुसखुशीत झालेला आहे आणि आतून मस्त अशी जाळी आलेली या पॅनकेकला. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.